नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत बारीक शेव हलवाई स्टाईल किंवा हॉटेलमध्ये मिळतात तसे अगदी कुरकुरीत. दिवाळी म्हटलं की अगदी सोपी रेसिपी म्हणजे शेव. आज आपण हॉटेलमध्ये मिळणारे अगदी कुरकुरीत होणारे, तेलकट न होणारे शेव पाहणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. शेव करण्यासाठी मी अर्ध भांडं तेल घेतलं. या पद्धतीनं शेव केले तर अगदी बिकानेरसारखे शेव होतील, जसे बिकानेर हॉटेलमध्ये शेव मिळतात ना तसेच. आणि अर्ध भांडं पाणी टाकलं, अर्ध भांडं तेल टाकलं आणि हे एक चमचा ओवा टाकला. आता हे मिक्सरला फिरून घेते. हे बघा, तेल, पाणी आणि ओवा हे मिक्स केलेलं आहे मी. हे अर्ध भांडं तेल, अर्ध भांडं पाणी, तर याच्यामध्ये अडीच वाट्या बेसन बसणार आहे. अडीच वाट्या बेसनाचं आपल्याला शेव करता येईल. हे गाळून घेते. अडीच वाट्या म्हणजे एक पाव शेवासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. आता हे गाळून घेते. हे गाळून का घेते, कारण याच्यात ओव्याची टेस्ट याच्यामध्ये उतरेल. आणि हे जे चोथा आहे हा आता आपण काढून टाकू, कारण शेव करताना त्या छिद्रामध्ये हे अटकू शकते, म्हणून हे हा चोथा मी काढून टाकणार आहे. हॉटेलमध्ये किंवा हलवाईच्या दुकानात जेव्हा शेव करतात ते खुसखुशीत होण्यासाठी हीच पद्धत वापरतात. अडीच वाट्या बेसन म्हणजे एक पाव बेसन, याच्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. अर्धा चमचा हिंग टाकते. हिंग टाकणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे शेवाची चव खूप छान येते. आणि एक चमचा मोठा एक चमचा मीठ टाकते. अगदी थोडीशी हळद टाकते, हळद जास्त टाकत नाही, कारण की जेव्हा आपण शेव तळतो तेव्हा ते लाल होऊ शकतात, हळदीच्यानं करपू शकतात किंवा कलर पण छान येत नाही, म्हणून अगदी थोडीशी हळद टाकली. आता हे मिक्स करून घेते. हे एक वाटी घेतली बेसन, तुम्ही बघू शकता. हे दुसरी वाटी एकदम दाबून बेसन नाही भरलं, हलकंच भरलं. आणि ही अर्धी वाटी बेसन, हे असं अडीच वाटी बेसन घेतलं मी. आता याच्यात हे थोडं थोडं मिश्रण टाकू आणि मिक्स करू.
लागेल तसं मी याच्यामध्ये मिश्रण टाकत जाते. असं सगळं भिजून घेते. हे बघा, सगळं मिश्रण मी टाकलं, एवढ्यातच भिजवणं झालेलं आहे. आणि हे बेसन आहे ना की असं हलकं करून घ्यायचं, कारण की आपण बऱ्याच वेळ हॉटेलमध्ये पाहतो तर ते हलकं करून घेतात बेसन. असं फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनच्या ना, त्यामुळे शेव हलके फुलके होते. हे बेसन मी असं हे केलं, याचं एका साईडनं डायरेक्शन केलं, पण मला हे थोडंसं पातळ वाटते. तर याच्यामध्ये हे बघा, मी अर्धे वाटी बेसन घेतलं, परंतु याच्यात एक चमचा टाकून पाहते की बरोबर होते का. की असं जर लागलं तर एक दोन चमच्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकते, जास्त नाही होऊ शकत. हे बघा, हे असंच बेसन पाहिजे. मी अडीच वाट्या सांगितले, या एका चमच्यानं एक चमचा शिल्लक मला बेसन लागलं. आणि एक सांगायचं मी विसरून गेली, ज्यावेळेस आपण शेव करतो त्यावेळेस बेसन गाळून घ्यायचं. गाळून घेतले की एक संत शेव पडतात. हे बघा, हे असंच पाहिजे. हे आता आपलं बेसन मळणं झालेलं आहे. आता आपण शेवाची शेव काढायची तयारी करू. हे बेसन इथपर्यंत पातळ पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट केलं तर कडक शेव येतील. हे असं पाहिजे. हे साच्याचे तीन पानं येतात, हे एकदम जाड शेव आहेत, हे मीडियम आहेत, आणि हे चाट मसाला चाट वगैरे करतो ना आपण, चाट करतो ना आपण, तर त्याच्यासाठी एकदम बारीक शेव पाहिजे. तर आपण याचे नाही करणार आणि हे जाड पण नाही करणार, तर याचे शेव करणार आहोत. तर हे जे रखरखीत भाग आहे ना, हा खालच्या साईडनं ठेवायचा, त्यामुळे शेव व्यवस्थित पडतात. आता याला तेल लावून घेऊ. साच्याला तेल लावून घेते, त्यामुळे बेसन पीठ चिटकणार नाही. आता साच्यामध्ये बेसन भरून घेते. असं थोडासा पाण्याचा हात घेतला आणि हे फुल भरून घ्यायचं. याच्यामध्ये हवा वगैरे कुठेही राहिली नाही पाहिजे. पोकळ राहिली तर मग शेव व्यवस्थित पडत नाहीत, मधातच तुटतात. म्हणून असं पॅक भरून घ्यायचा साचा. तेल मस्त गरम होऊ द्यायचं. कमी तेलात जर शेव तळले तर ते बुडाशी बसतील आणि तेलकट होतील, म्हणून शक्यतो तेल छान तपू द्यायचं. मीडियम हीटवर तेल त-, तपू द्यायचं. हे बघा, एक गोळा टाकते. हे बुडबुडे येऊन लगेच वर आला, न करपता बेसनाचा गोळा वर आला की समजून जायचं की असंच तेल आपल्याला गरम पाहिजे. बेसन भिजवतो ना आपण, तर बेसनात पाणी जास्त असते, त्यामुळे आपल्याला तेल जास्त गरम पाहिजे. हे बघा, असे काढून घ्यायचे.
जास्त दाट नाही काढायचे, त्यामुळे कच्चे राहू शकतात. थोडेसे बुडबुडे कमी होऊ द्यायचे तेलाचे आणि उलटून घ्यायचे. एखादी एखादी वस्तू घ्यायची अशी चमचा वगैरे त्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचे, नाहीतर तेल अंगावर उडू शकते. आणि आता गॅस थोडासा कमी करायचा आणि शेव छान कुरकुरीत होऊ द्यायचे. हे बघा शेव किती छान झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे. आता आपण ताटात काढून घेऊ. खूप मस्त आकार आलेला आहे शेवाचा. अजून एक वेळ काढून दाखवते मी. तेल जास्तच तपलेलं असलं पाहिजे. जेव्हा आपण साचा बंद करतो तेव्हा असा उलटा फिरवायचा, त्यामुळे बेसन पडणार नाही खाली. दिवाळी फराळासाठी मी सिरीज चालू केलेली आहे, तर असेच मी पदार्थ बनवणार आहे एक एक. त्यामध्ये मी पोह्याची चकली केलेली आहे आणि ती पोह्याची चकली अतिशय छान झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात जरी केले तरी ते तुमची बिघडणार नाही, तेव्हा तुम्ही चॅनलवर ते पाहून घेऊ शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. असे शेव केले तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्हाला शेव बनवू शकता, तुमचे चुकणार नाही. माझी शेव बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.